मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रमालेच्या अंतर्गत सध्या आपण श्रीब्रह्मचैतन्य महाराज प्रवचनाच्या प्रसंगी, निरूपणाच्या प्रसंगी आपला मूळ सिद्धांत पटवून देण्याकरता ज्या काही कथा सांगायचे त्या बोधकथा सध्या आपण पाहतो आहोत. या कथा आध्यात्मिक कथा म्हणूनही आपल्याला म्हणता येतील किंवा पारमार्थिक कथा म्हणूनही आपल्याला म्हणता येतील. कारण अध्यात्मातली, परमार्थातली, वेदांतातली अवजड वाटणारी, बोजड वाटणारी तत्व न समजणाऱ्या क्लिष्ट संकल्पना महाराजांनी या कथांच्या माध्यमातून अगदी साध्या सोप्या करून तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचविल्या आहेत. आजच्या भागात आपण महाराजांनी सांगितलेल्या कथांपैकी काही कथा पाहणार आहोत. यातली पहिली कथा आहे, त्या कथेचं नाव आहे मानसपूजा.
बघा, एका साधूपाशी पुष्कळ मंडळी असत. त्यामध्ये एक शिष्य होता. तो काही फारसा शिकलेला नव्हता आणि तो फारसा कोणाशी बोलत पण नसे. सर्व मंडळी रोज स्नान करीत, पण त्याचा स्नानाचाही नियम नसे. तो साधा नामस्मरण मात्र सपाटून करी. एकदा त्याला सपाटून सर्दी झाली. तेव्हा साधू त्याला म्हणाला, अरे जरा गंगेत बुड्या कमी मारीत जा, उद्या एकच बुडी मार बरं का. शिष्य हो म्हणून गप्प बसला. गुरुजींचं बोलणं फक्त त्यालाच कळलं, इतरांना नाही. तो रोज सकाळी मानस पूजा करी. तिच्यामध्ये तो काशीला जाऊन गंगा स्नान करी आणि नंतर आपल्या गुरुची पूजा करीत असे. तात्पर्य असं आहे की भगवंताला मानस पूजा फार प्रिय आहे. प्रत्येक साधकानं रोज मानस पूजा करावी. आपण रोज नियमाने मानस पूजा करीत गेल्यानं आपल्या दैवताला देखील त्याची सवय लागते आणि एखाद दिवशी जर उशीर झाला तर आपला देवच आपल्याला जाणीव देतो. आपल्या मानस पूजेनं भगवंत आपल्या हृदयात आहे ही भावना उत्पन्न होते आणि ती फार हितकारक असते. शिवाय मानस पूजेमध्ये भगवंत प्रत्यक्ष जिवंत आतमध्ये आहे ही भावना ठेवावी. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानींद्रियाणि प्रकृतिस्थानी कर्षति हे श्रीमद भगवद्गीतेतलं भगवंताचं अभिवचन आठवावं. म्हणजे काही काळानं आपली भावना दृढ होते आणि जो भगवंत आतमध्ये आहे तोच बाहेर चराचरात प्रगट होतो दिसायला लागतो, अनुभूती त्याची यायला लागते. आणि मग अशा प्रकारचा सहवास लाभणं हा सगुणोपासनेचा कळस आहे आणि ही एक मोठी प्रेमाची अवस्था आहे असं श्रीब्रह्मचैतन्य महाराज आपल्याला सांगतात. सर्व पूजांमध्ये मानस पूजा हा अत्यंत श्रेष्ठ प्रकार आहे आणि विनासायास होणार आहे. विविध संप्रदायातील मोठमोठे साधक आपल्या इष्टदैवताची, आपल्या उपास्य दैवताची मानस पूजा करीत असत. दत्त संप्रदायातील श्रेष्ठ सिद्धपुरुष परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती महाराज हे तर दत्त महाराजांशी साक्षात बोलत असत असे त्यांचे कितीतरी अनुभव आपल्याला वाचायला मिळतात. आपण देखील श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांनी आपल्याला मार्गदर्शन केलंय या मानस पूजेविषयी. या कथेतनं आपण बोध काय घ्यायचा, तर तो साधक जसा नित्यनियमाने मानस पूजा करायचा आणि त्याच्या सद्गुरूंना कळायचं, तसं आपण सुद्धा दररोज आपल्या उपास्य दैवताची, आपल्या कुलदैवताची, आपल्या सद्गुरू महाराजांची दररोज काही वेळ का होईना मानस पूजा करावी.
मनानेच त्यांचं आवाहन करावं, मनानेच त्यांना बसण्याकरता आसन टाकावं, मनानेच त्यांचं ध्यान करावं, मनानेच त्यांना पाद्य वाहावा, अर्घ्य वाहावा, त्यांना स्नान घालावं, त्यांना पंचामृताचं स्नान घालावं, त्यांना शुद्धोदकाचं स्नान घालावं, त्यांना स्वच्छ आणखीन त्या ठिकाणी कोरडं कडावं, त्यांना नूतन वस्त्र परिधान करावीत, त्यांना गंधलेपन करावं, त्यांना आणखीन त्या ठिकाणी फुलांच्या नानाविध माळा घालाव्यात, तुळशीच्या मंजिरी वाहाव्यात, त्याच्यानंतर त्यांना मानस पूजेतच धूप ओवाळावा, दीप ओवाळावा, आणखीन विविध पक्वान्नांचे नैवेद्य त्यांना मानस पूजेतच दाखवावेत. त्यानंतर त्यांना तांबूलसुद्धा मानस पूजेतच द्यावा. त्यांची आरती, त्यांची प्रदक्षिणा, त्यांची क्षमा प्रार्थना हे सर्व मानस पूजेतच करावं. आणि अशी मानसपूजा आपण दररोज करू लागलो की मग मात्र आपल्या हृदयामध्येच आपलं उपास्य दैवत, आपलं इष्टदैवत प्रगट होईल, आपल्यावर ते अनुग्रह करील आणि चराचरामध्ये त्याची आपल्याला अनुभूती यायला लागेल. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही आज ही मानसपूजेची कथा ऐकली ना, तुम्ही उद्यापासनं किंवा आजपासनंच नक्की मानसपूजा सुरू करा आणि तुमचे मानसपूजेचे काय अनुभव आहेत ते मानसपूजेचे अनुभव इथे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. मानसपूजेत साधकाची लवकर प्रगती होते आणि मानसपूजेनं साधकाचं जे काही साध्य आहे ते त्याला लवकर गवसतं, अशा मोठमोठ्या सिद्धपुरुषांचा अनुभव आहे. आणखीन एक श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांची कथा आज आपण पाहूयात. महाराज फार सुंदर कथा सांगायचे. या कथेचं नाव आहे खरे प्रेम. एका दवाखान्यामध्ये दोन बायका होत्या आणि त्या गर्भवती होत्या आणि त्या एकदम बाळंत झाल्या. त्यापैकी एकीचं मूल जगलं आणि एकीचं मूल जन्मतःच गेलं. त्यामध्ये थोडा घोटाळा होऊन कोणत्या बाईचं मूल गेलं हे काही बरोबर कळेना. मग अशा अवस्थेत दहा दिवस गेले. दहाव्या दिवशी दोघीपैकी प्रत्येक बाई आपापलं मूल मागायला लागली. तिथल्या नर्स दोघींना वेगवेगळं असं सांगायच्या की बाई तुझं मूल गेलं, पण त्या काही ऐकेनात. तेव्हा तो सर्व घोटाळा दवाखान्यातल्या मोठ्या डॉक्टरांकडे गेला. मोठे डॉक्टर मोठे चतुर होते. ते म्हणाले, हे मूल दोघे जणी मागत आहेत, म्हणून मी ते कोणालाच न देता दुसऱ्याच्याच घरी ठेवणार आहे. जिथं मूल असेल तिने त्याला सांभाळायसाठी तिथं राहावं, पण ते राहत असताना तिथे मोलकरणीची कामं करावी लागतील, कष्ट पडतील, मानहानी सहन करावी लागेल. मग मूल कोणाला पाहिजे? पहिली बाई म्हणाली, छे, मी नाही का बाई दुसऱ्याच्या घरी अपमान सोसून राहणार, मी माझ्या घरी राहीन आणि मधून मधून त्याला पाहायला जाईन.
दुसरी बाई म्हणाली, डॉक्टर साहेब, मी दुसऱ्याच्या घरी राहीन, अपमान सहन करीन, पडेल ते कष्ट शोषीन, इतकंच काय, पण मी माझ्या बाळासाठी माझा प्राणसुद्धा देईल, पण त्याला काही सोडणार नाही. तिचं हे बोलणं ऐकून डॉक्टर म्हणाले, हे मूल नक्की नक्की या बाईचंच असलं पाहिजे. आणि त्यांनी ते मूल तिच्या हवाली केलं. गोष्टीचं तात्पर्य काय, तर महाराज म्हणतात, आपलं भगवंतावर असणारं प्रेम कोणत्या आईप्रमाणे आहे? पहिल्या आईप्रमाणे का दुसऱ्या आईप्रमाणे? अर्थात पहिल्या आईप्रमाणे आपला आपला प्रपंच सगळा नीट करणार आणि त्यामध्ये कधीतरी आपण भगवंताला आठवणार. आपण आपल्या प्रपंचात गुरफटून जाणार आणि कधीतरी सटी सहामाशी आपल्याला देवाची आठवण येणार. आषाढी एकादशी आली की आपल्याला पांडुरंगाची आठवण येणार. हं दत्त जयंती आली की आपल्याला दत्ताची आठवण येणार. नवरात्र आले की आपल्याला देवीची आठवण येणार. आणि आपण असं कधीमध्ये भगवंताला आठवणार आणि मग तो आपल्याला भेटून आपला कसा हो होईल. त्याच्या उलट ती जी दुसरी आई होती, ज्या दुसऱ्या आईनं त्या आपल्या बाळासाठी वाटेल ते कष्ट सोसायची तयारी ठेवली, त्या दुसऱ्या आईप्रमाणे आपण भगवंतासाठी वाटेल ते सोसण्यास, प्राणसुद्धा देण्यास, किंबहुना वाटेल तो त्याग करण्यास तयार आहोत का? आपण जर असे तयार झालो तर मग तो भेटण्यास आणि तो आपला होण्यास कसला आला आहे उशीर? देव जर पाहिजे असेल तर आपल्याला त्याच्यासाठी सर्वस्वाचा त्याग करण्याची गरज आहे. श्रीब्रह्मचैतन्य महाराज ही गोष्ट त्यांच्या निरूपणातनं फार खुलून सांगायचे. आपलं भगवंतावर प्रेम कोणत्या दर्जाचं आहे? आपलं भगवंतावरचं प्रेम अगदी विशुद्ध दर्जाचं असलं पाहिजे. आणि जोपर्यंत भगवंतावरचं आपलं प्रेम हे असं विशुद्ध असणार नाही तोपर्यंत आपल्याला भगवत प्राप्ती कशी होईल? अहो, साठ साठ हजार वर्ष ज्या ऋषीमुनींनी तपश्चर्या केली, झाडाला उलटं लटकून घेतलं, वायू भक्षण करून राहिले, अग्निकाष्ठ भक्षण करून राहिले, त्यांना सुद्धा भगवंताची झुळूक सुद्धा अनुभवायला मिळाली नाही. मग तुम्ही आम्ही कधीतरी आमच्या गरजेच्या वेळेला, आमच्या संकटाच्या वेळेला भगवंताला हाक मारतो, भगवंत तुमच्या आमच्यासाठी कसा हो धावून येईल? हा, अहो भगवंताला विशुद्ध प्रेमाने हाक मारा. बघा, भक्त प्रल्हाद किती कमी वयात त्यांनी भगवंताची प्राप्ती करून घेतली. अहो त्या ध्रुव बाळाचं किती विशुद्ध प्रेम होतं, त्यांनी किती कमी वयात आणि किती अल्पावधीत भगवंताची प्राप्त केली. गजेंद्रासारख्या गजराजाने भगवंताला एकदाच फूल वाहिलं, ते भगवंतापर्यंत पोहोचलं की नाही फूल काही माहिती नाही, पण त्या फूल वाहण्यामध्ये आणि भगवंताचा धावा करण्यामध्ये एवढी आर्तता होती की वैकुंठातलं भगवंताचं आसन डळमळीत झालं हो.
तशी एखादी जरी हाक या नरदेहामध्ये येऊन आम्हाला भगवंताला मारता आली, तसं विशुद्ध प्रेम, तसं खरं प्रेम जर आम्हाला भगवंतावर ते करता आलं तर या नरदेहाचं काही सार्थक होईल. म्हणून श्रोते हो, तुमच्या पायावर ते विनंती आहे, भगवंताला आपल्या कामासाठी नका आठवू, भगवंताला आपल्यावरच्या संकटाचं निवारण करण्यासाठी नका आठवू, भगवंताला भगवंतासाठी आठवा, भगवंतावरच्या विशुद्ध प्रेमासाठी भगवंताला आठवा. त्या दुसऱ्या आईसारखं उच्च दर्जाचं प्रेम भगवंतावर ते करा. भगवंत दुसरीकडे कुठे नाही, तो आपल्या हृदयातच आहे. त्याची प्रचिती तुम्हाला अंतर्बाह्य घेता येईल. हा बोध या गोष्टीतून आपण घेऊया. महाराजांच्या या आध्यात्मिक बोधकथा फार सुंदर आहेत, फार गोड आहेत, ऐकतच राहावं वाटतात, सांगतच राहावं वाटतात, पण वेळेची मर्यादा आहे म्हणून आज इथेच थांबूयात. आजचं महाराजांच्या चरित्रातलं हे बोधचिंतन, हे चरित्रचिंतन श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला उपस्थित होऊयात आणि पुढे महाराज आपल्याला आणखीन नवीन कोणत्या कथा सांगतात त्या श्रवण करूयात, नवीन कोणता बोध देतात तो आपण श्रवण करूयात. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही अद्यापही आपलं हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्या प्रथम सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होईल. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं जन्मापासूनचं चरित्र तुम्हाला जर ऐकायचं असेल तर तुम्ही या चरित्रमालेचे पहिल्या भागापासूनचे सगळे भाग अगदी क्रमशः ऐका. तुम्हाला महाराजांचं चरित्र अगदी तपशीलवार, बारीक सारीक दिनांक वारासह ऐकायला मिळेल. महाराजांच्या चरित्राचे हे व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या गुरुबंधूंपर्यंत, गुरुभगिनींपर्यंत, आपल्या अध्यात्म मार्गातल्या मित्रमैत्रिणीपर्यंत, आप्त इष्टांपर्यंत पोहोचवा. आपल्या घरातल्या सगळ्यांना ऐकवा, त्यांना देखील आपल्या महाराजांचं चरित्र, आपल्या महाराजांचं आणखीन त्या ठिकाणी उपदेशामृत अगदी सहज घर बसल्या ऐकायला मिळेल. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. आज इथेच थांबतो, उद्या पुन्हा याच वेळेला भेटूयात. तोपर्यंत सर्वांना अंतःकरणापासून विनम्रतेनं सप्रेम श्रीराम समर्थ, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया.